नमस्कार मित्रांनो मित्रांनो कधी तुम्ही विचार केला आहे का की काही लोक कमी वयातच यशाच्या शिखरावर पोहोचतात, तर काहींना त्यांच्या भाग्याच्या जागृत होण्याची अनेक वर्षे प्रतीक्षा करावी लागते. मित्रांनो, याचे रहस्य दूर कुठे नसून तुमच्या जन्माच्या दिवसामध्ये लपलेले असते. ज्योतिषशास्त्रानुसार आठवड्यातील प्रत्येक दिवस एखाद्या ना एखाद्या ग्रहाशी जोडलेला असतो आणि तोच ग्रह त्या दिवशी जन्मलेल्या व्यक्तीच्या स्वभावावर, विचारांवर, कर्मांवर आणि भाग्याच्या दिशेवर परिणाम करतो. जर तुम्हाला हे समजले की तुमच्या जन्मदिवसाचा स्वामी ग्रह कोण आहे, तर तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक रहस्ये उलगडू शकता. तुम्हाला कळेल की तुमचे भाग्य कधी आणि कशा रूपात चमकेल, कोणते क्षेत्र तुमच्यासाठी शुभ आहेत आणि कोणत्या गोष्टींपासून दूर राहणे आवश्यक आहे. तर चला आज आपण एक एक करून जाणून घेऊ रविवारपासून शनिवारपर्यंत जन्मलेल्या लोकांचा स्वभाव, त्यांचा संघर्ष आणि तो दिव्य क्षण जेव्हा त्यांच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलते. कदाचित पुढील भाग्योदय तुमच्याच वाट पाहत असेल. पण व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने लिहा, हर हर महादेव. व्हिडिओला एक सुंदरसा लाईक करा आणि त्याला हायप करायला विसरू नका. चला आता सुरू करूया या खास प्रवासाची. नंबर एक, रविवार. सुरुवात करूया रविवारपासून. रविवार म्हणजे सूर्याचा दिवस, तेज, आत्मविश्वास आणि अधिकाराचे प्रतीक. ज्यांचा जन्म या दिवशी होतो त्यांच्या आत सूर्याप्रमाणे अद्भुत तेज आणि नेतृत्वगुण नैसर्गिकपणे असतात. हे लोक साधारण जीवनासाठी बनलेले नसतात. त्यांचा मार्ग नेहमी वेगळा आणि खास असतो. कधी संघर्षांनी भरलेला तर कधी अनपेक्षित उंचींनी चमकणारा. त्यांचे खरे भाग्योदय लगेच होत नाही. जसे सूर्य उगवण्याआधी क्षितिजावर तळतो, तसेच या लोकांना जीवनात अनेक परीक्षा द्याव्या लागतात. ज्योतिषानुसार रविवार जन्मलेल्या लोकांचे भाग्य बत्तीस ते छत्तीस वर्षांच्या दरम्यान नक्कीच तेजस्वी होते. याआधी हे लोक आत्मसंघर्ष, अस्थिरता आणि स्वतःची ओळख शोधण्यात व्यापलेले असतात. पण एकदा त्यांचा वेळ आला की त्यांची चमक सूर्याप्रमाणे सर्वांना चकित करून टाकते. रविवारी जन्मलेले लोक स्वभावाने स्वाभिमानी व आत्मनिर्भर असतात. त्यांना कोणाचे नियंत्रण किंवा अधीनता आवडत नाही. म्हणूनच नोकरीच्या क्षेत्रात ते अनेकदा समाधानी राहत नाहीत. पण व्यवसाय, राजकारण, प्रशासन किंवा नेतृत्व क्षेत्रात ते आपली वेगळी छाप पाडतात.
त्यांच्या जीवनात भाग्य तेव्हाच प्रबल होते जेव्हा ते आपला आत्मविश्वास सकारात्मक दिशेने वापरतात. पण जर ते अहंकारात येऊन इतरांना कमी लेखू लागले तर सूर्यदोषामुळे त्यांचे भाग्य अडखळू लागते. त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा जीवनपाठ म्हणजे सूर्याप्रमाणे प्रकाश द्या, कोणाला जाळू नका. ज्योतिषदृष्ट्या सूर्य कुंडलीत उंच स्थितीत असेल, विशेषतः दशमभावात किंवा लग्नात, तर व्यक्तीला कमी वयातच नाव, मान, प्रतिष्ठा मिळते. पण सूर्य नीचस्थ असेल किंवा पापग्रहांनी पीडित असेल तर तीस वर्षांपर्यंत संघर्ष राहू शकतो. अशा स्थितीत आदित्य हृदय स्तोत्राचे नियमित पठण आणि प्रत्येक रविवारी गूळ, गहू किंवा लाल वस्त्र दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे सूर्यबळ वाढते आणि भाग्याचे दरवाजे हळूहळू उघडू लागतात. नंबर दोन, सोमवार. आता बोलूया सोमवाराबद्दल. सोमवार चंद्रदेवाचा दिवस, भावनांचा, कोमलतेचा आणि बदलाचा प्रतीक. ज्यांचा जन्म सोमवार होतो त्यांचे जीवनही चंद्राच्या कलांप्रमाणे बदलत राहते. कधी पौर्णिमेसारखे उजळलेले तर कधी अमावास्यासारखे शांत. हे लोक स्वभावाने संवेदनशील, भावुक आणि कलात्मक असतात. त्यांचे मन लवकर बदलते, पण हीच चंचलता त्यांना खूप कल्पक आणि सर्जनशील बनवते. सोमवारी जन्मलेले लोक इतरांच्या भावनांना अत्यंत खोलवर समजून घेतात. ते अनेकदा मदतीसाठी पुढे येतात, त्याग करतात. पण हाच भावनात्मक स्वभाव कधी कधी त्यांना मानसिक अस्थिरता, निर्णयहीनता आणि अंतर्गत संघर्षाकडे ढकलू शकतो. ज्योतिषानुसार सोमवार जन्मलेल्या व्यक्तींचा भाग्योदय अठ्ठावीस ते तेहतीस वर्षांच्या दरम्यान होतो. याच काळात हे लोक आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवायला शिकतात आणि हीच आत्मनियंत्रणाची क्षमता त्यांच्या जीवनातील सर्वात मोठ्या यशाची कुंजी ठरते. चंद्रदेवाला मनाचा स्वामी म्हटले गेले आहे, त्यामुळे सोमवार जन्मलेले जातक त्या क्षेत्रात विशेष चमकतात जिथे भावनांचे आणि सर्जनशीलतेचे महत्त्व असते, जसे कला, संगीत, फिल्म, डिझाईन, लेखन, काव्य किंवा मानसशास्त्र. सुरुवातीच्या जीवनात हे लोक अनेकदा दिशाहीनता किंवा संभ्रमात अडकतात. कधी नोकरीचा विचार करतात तर कधी व्यवसायाकडे वळतात, कधी एका ठिकाणी स्थिर होण्याची इच्छा होते तर अचानक एखाद्या नवीन ठिकाणाकडे आकर्षित होतात. पण जसजसा वेळ आणि अनुभव वाढतो तसे हे आपली आंतरिक चेतना आणि खऱ्या ओळखीकडे अधिक जागृत होतात आणि मगच भाग्याचे दरवाजे उघडू लागतात.
ज्योतिषशास्त्र सांगते की जर जन्मकुंडलीत चंद्र शुभ स्थितीत असेल किंवा शुभ ग्रहांची दृष्टी असेल तर सोमवारला जन्मलेली व्यक्ती लहानपणापासूनच आकर्षक व्यक्तिमत्व, गोड वाणी आणि लोकप्रियता मिळवणारी असते. परंतु जर चंद्र कमजोर असेल किंवा राहूच्या पीडेत असेल तर जीवनात भावनिक अस्थिरता, प्रेमातील अपयश आणि निर्णय घेण्यात गोंधळ यांचा अनुभव येऊ शकतो. अशा परिस्थितीत सोमवारला चंद्र गायत्री मंत्राचा जप, पांढरे वस्त्र, दूध किंवा तांदळाचे दान आणि रात्री चंद्राला शुद्ध जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. या उपायांनी चंद्राची शक्ती वाढतेच, शिवाय जीवनात स्थैर्य, शांती आणि सौभाग्यही परत येते. नंबर तीन, मंगळवार. आता बोलूया मंगळवाराबद्दल. हा दिवस मंगळ ग्रहाचा असून तो साहस, पराक्रम, आत्मविश्वास आणि कर्माचे प्रतीक मानला जातो. मंगळवारी जन्मलेले लोक जन्मतःच योद्धा स्वभावाचे असतात. कठीण परिस्थितीपासून दूर पळण्याऐवजी ते प्रत्येक आव्हानाला छाती ठोकून आणि अपार जोशात सामोरे जातात. त्यांच्या आत्म्यात इतकी प्रबल ऊर्जा असते की ते ज्या कुठल्याही क्षेत्रात जातात तेथे आपली वेगळी ओळख आणि प्रभाव निर्माण करतात. पण जर ही मंगळाची आग चुकीच्या दिशेने वळली तर हाच उग्र स्वभाव त्यांच्यासाठी विवाद, उतावळेपणा आणि संघर्षाचे कारण बनू शकतो. सामान्यतः मंगळवार जन्मलेल्या व्यक्तींचा भाग्योदय सत्तावीस ते पस्तीस वर्षांच्या दरम्यान होतो. या काळात त्यांची ऊर्जा, संयम आणि कर्म एकत्रित येऊन संतुलित रूप धारण करतात आणि यशाचे दरवाजे खुलतात. लहानपणापासूनच त्यांच्यात स्पर्धा जिंकण्याची तीव्र इच्छा असते. अभ्यास, खेळ, नोकरी किंवा व्यवसाय, जिथेही स्पर्धा असते तेथे हे नेहमी पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. पण सुरुवातीच्या आयुष्यात त्यांना अडथळे, अस्थिरता आणि उतावळ्या निर्णयांचा त्रास सहन करावा लागतो. परंतु मंगळदेवाची खास गोष्ट म्हणजे ते व्यक्तीला प्रत्येक पडझडीनंतर अधिक मजबूत बनवतात. म्हणूनच मंगळवारी जन्मलेले लोक जितक्या वेळा पडतात तितक्या वेळा नव्या जोशाने उभे राहतात. ज्योतिषानुसार जर कुंडलीत मंगळ उच्चस्थानी, मकर राशीत किंवा लग्न, तृतीय किंवा दशम भावात असेल तर असे जातक सेना, पोलीस, क्रीडा, इंजिनिअरिंग, संरक्षण सेवा किंवा नेतृत्वाच्या भूमिकांत मोठे यश मिळवतात. पण जर मंगळ नीचस्थ असेल किंवा राहू केतूच्या पीडेत असेल तर राग, विवाद, जखमा किंवा अपघातांची शक्यता वाढते. अशांसाठी मंगळवारी हनुमानजीची उपासना, हनुमान चालिसाचा नियमित पाठ आणि लाल चंदन किंवा मुंगेची माळ धारण करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. हे उपाय मंगळाची उग्रता थंड करतात आणि जीवनात साहस, स्थिरता आणि यशाचा प्रवाह सुरू करतात.
नंबर चार, बुधवार. बुधवारचा दिवस बुध ग्रहाचा दिवस आहे. बुध हा बुद्धी, वाणी, व्यापार, तर्क आणि चातुर्याचा स्वामी मानला जातो. बुधवारी जन्मलेली व्यक्ती स्वभावतःच तीक्ष्ण बुद्धीची, जलद शिकणारी आणि अत्यंत मिलनसार असते. जर हवे असेल तर पुढील संपूर्ण भाग देखील याच शैलीत अनुवादित करून देईन. बुधवारी जन्मलेले लोक बोलण्यात अत्यंत निपुण असतात आणि त्यांच्या वाणीच्या आकर्षणाने ते कोणाच्याही मनावर सहज अधिराज्य करू शकतात. परंतु या लोकांसाठी सर्वात मोठा जीवनपाठ म्हणजे आपली बुद्धी आणि वाणी यांचा योग्य दिशेने उपयोग करणे. जर बुधाची स्थिती संतुलित असेल तर हे लोक ज्या गोष्टींना हात लावतात त्या यशात परिवर्तित होतात. पण बुध कमजोर असेल तर अत्यधिक विचार, भ्रम आणि अस्थिरता त्यांना निर्णय घेण्यापासून रोखू शकते. ज्योतिषानुसार बुधवार जन्मलेल्या व्यक्तींचा भाग्योदय प्रामुख्याने पंचवीस ते बत्तीस वर्षांच्या दरम्यान सुरू होतो. याच काळात त्यांची विचारशक्ती परिपक्व होते आणि त्यांच्या वाणीमध्ये स्थिरता व गंभीरता येऊ लागते. बुधवारी जन्मलेले लोक स्वभावाने व्यावहारिक, समजूतदार आणि विश्लेषणशील असतात. ते लोकांच्या मनोभावना ओळखण्यात कुशल असतात, म्हणूनच समाजात आणि मित्रमंडळीत ते लोकप्रिय आणि विश्वसनीय मानले जातात. लहानपणापासूनच त्यांचे मेंदू अतिशय तल्लख असते. नवीन गोष्टी शिकणे, योजना तयार करणे आणि नवनवीन प्रयोग करणे हाच त्यांचा स्वभाव असतो. परंतु हीच चंचलता नियंत्रणाबाहेर गेली तर ते अधुऱ्या कामांमध्ये आणि अस्थिर करिअरमध्ये अडकू शकतात. त्यामुळे बुध जातकांसाठी सर्वात मोठा संदेश म्हणजे स्थिरतेतच यशाचे रहस्य दडलेले आहे. जन्मकुंडलीत बुध बलवान असेल, विशेषतः तृतीय, सहाव्या किंवा दशम भावात स्थित असेल तर असे जातक व्यापार, मीडिया, लेखन, शिक्षण, संवाद, वित्त किंवा मार्केटिंगच्या क्षेत्रात उल्लेखनीय यश प्राप्त करतात. पण जर बुध ग्रह राहू किंवा केतूच्या पीडेत असेल तर व्यक्ती भ्रम, गोंधळ, खोट्या आश्वासनात किंवा अधुऱ्या ध्येयात अडकू शकतो. अशा परिस्थितीत बुधवारच्या दिवशी भगवान गणेशांची उपासना, ओम ब्रा ब्री ब्रौं सह बुधाय नमः मंत्राचा जप आणि हिरवे मूग किंवा हिरव्या वस्त्रांचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या उपायांनी बुधाची ऊर्जा संतुलित होते आणि जीवनात स्पष्टता, प्रगती आणि स्थिर यशाचा मार्ग खुला होतो. नंबर पाच, गुरुवार. आता बोलूया गुरुवाराबद्दल. गुरुवार हा बृहस्पती देवाचा दिवस, देवगुरु, जे ज्ञान, धन, धर्म आणि आशीर्वादाचा प्रतीक आहे. या दिवशी जन्मलेले लोक साधारणतः आध्यात्मिक उद्देश असलेले, सच्च्या मूल्यांवर आधारित आणि नैतिकतेने जगणारे असतात. हे लोक जन्मतःच प्रामाणिक, सदाचारी आणि सत्याच्या मार्गावर चालणारे असतात.
बृहस्पतीचा प्रभाव त्यांना गंभीरता, बुद्धिमत्ता आणि इतरांना दिशा देण्याची अद्भुत क्षमता प्रदान करतो. त्यामुळे हे लोक आपल्या कुटुंबात किंवा समाजात मार्गदर्शक, सल्लागार किंवा गुरुची भूमिका निभावतात. त्यांच्या उपस्थितीत इतरांना प्रेरणा, स्थिरता आणि विश्वास मिळतो. ज्योतिषानुसार गुरुवार जन्मलेल्या व्यक्तींचा भाग्योदय प्रामुख्याने तीस ते अडतीस वर्षांच्या दरम्यान होतो. याच काळात त्यांचे ज्ञान परिपक्व होते आणि ते जीवनातील खरा उद्देश ओळखतात. गुरुवार जन्मलेल्यांची सर्वात मोठी शक्ती म्हणजे त्यांचा विश्वास. कितीही कठीण परिस्थिती आली तरी ते आपल्या श्रद्धा आणि धैर्याच्या जोरावर प्रत्येक परीक्षा पार करतात. ते इतरांविषयी कधीही दुर्भावना ठेवत नाही, उलट प्रत्येकाला प्रेरित करण्याचा आणि योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतात. सुरुवातीच्या जीवनात त्यांचे भाग्य शांत असते. कधी कधी इतरांची प्रगती पाहून मनात थोडा असंतोष किंवा निराशा निर्माण होते. पण बृहस्पती हा ग्रह उशिरा का होईना, पण निश्चित आणि उत्तम फल देणारा असतो. नंबर सहा, शुक्रवार. आता बोलूया शुक्रवाराबद्दल. शुक्रवार हा सौंदर्य, प्रेम, कला, भोग आणि समृद्धीचे कारक असलेल्या शुक्र ग्रहाला समर्पित दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक आकर्षण, मोहकता आणि सौंदर्याने परिपूर्ण असतात. त्यांचे हास्य, व्यक्तिमत्व आणि बोलण्याची शैली लोकांना सहजपणे आकृष्ट करते. शुक्र त्यांना केवळ बाह्य सुंदरता देत नाही, तर जीवनातील भौतिक सुखांचा आनंद घेण्याची विशेष क्षमता देखील प्रदान करतो. परंतु ज्योतिषानुसार शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्तींचा खरा भाग्योदय सव्वीस ते चौतीस वर्षांच्या दरम्यान सुरू होतो. या काळात ते आपल्या भावनांमध्ये आणि इच्छांमध्ये संतुलन साधायला शिकतात आणि जसेच हे संतुलन प्राप्त होते, त्यांचे जीवन पूर्णपणे बदलू लागते. ते आपल्या आकर्षणाने आणि परिश्रमाने यशाच्या शिखरावर पोहोचतात. शुक्रवार जन्मलेले जातक प्रामुख्याने कला, संगीत, film, fashion, event management, design किंवा हॉटेल उद्योगात उत्कृष्ट कामगिरी करतात. त्यांच्यात सौंदर्याची आणि सर्जनशीलतेची उत्तम समज असते. ते सुंदर वस्त्र, मनोहारी वातावरण आणि मधुर संबंधांचे शौकीन असतात. स्वभावाने हे नम्र असतात, पण आतून अत्यंत संवेदनशील. जीवनाच्या सुरुवातीला त्यांना प्रेम किंवा नातेसंबंधातून भावनिक आघात मिळू शकतात, ज्याचा त्यांच्या विचारांवर खोल परिणाम होतो. परंतु शुक्र ग्रह त्यांना ह्याच अनुभवांमधून परिपक्वता आणि आत्मसंतुलन शिकवतो. जेव्हा ते स्वतःला स्वीकारायला आणि भावनांना स्थिर ठेवायला शिकतात, तेव्हाच त्यांचे भाग्य खऱ्या अर्थाने चमकायला सुरुवात करते.
ज्योतिषानुसार जर शुक्र उच्चस्थानी, मीन राशीत किंवा लग्न, पंचम किंवा दशम भावात असेल तर व्यक्ती विलक्षण सर्जनशीलता, आकर्षक व्यक्तिमत्व आणि आर्थिक समृद्धी प्राप्त करतो. असे लोक फक्त स्वतःसाठीच नाही तर इतरांच्या जीवनातही आनंद आणि सौंदर्य आणतात. परंतु जर शुक्र नीचस्थ असेल किंवा राहूच्या प्रभावाखाली असेल तर व्यक्तीला प्रेमभंग, आर्थिक नुकसान किंवा व्यसनासारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. अशा परिस्थितीत शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची आराधना, श्रीसुक्ताचे पठण, पांढरे वस्त्र परिधान करणे किंवा चांदीचे दान करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. नंबर सात, शनिवार. शनिवारचा दिवस शनिदेवांना समर्पित आहे. शनी हे कर्म, न्याय आणि शिस्त यांचे स्वामी आहेत. या दिवशी जन्मलेल्या व्यक्तींना जीवनाच्या प्रारंभिक काळातच अनेक कठीण परीक्षांतून जावे लागते. त्यांचे जीवन जणू त्या लोखंडासारखे असते ज्याला तापवून मजबूत स्टील बनवले जाते. सुरुवातीच्या वर्षात त्यांना अडथळे, विलंब आणि संघर्षांचा सामना करावा लागतो. पण हाच संघर्ष म्हणजे शनिदेवांची ती कठोर अग्नी जी त्यांना अधिक मजबूत, संयमी आणि महान बनवते. शनिवारी जन्मलेले लोक स्वभावाने गंभीर, अनुशासित आणि कर्मनिष्ठ असतात. ते अनेकदा गर्दीपासून दूर राहून स्वतःच्या नियमांनुसार आणि तत्वांनुसार जीवन जगणे पसंत करतात. लहानपणापासूनच त्यांच्या खांद्यावर जबाबदाऱ्या अधिक असतात. कुटुंबाच्या, करिअरच्या किंवा नातेसंबंधांच्या त्यांच्याकडून नेहमीच अधिक अपेक्षा ठेवण्यात येतात. शनी त्यांना हे शिकवतात, फलाची चिंता करू नका, कर्म करत राहा. म्हणूनच त्यांचे यश थोडे उशिरा मिळते, पण जेव्हा मिळते तेव्हा ते स्थायी, मजबूत आणि खोलवर रुजलेले असते. त्यांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचे धैर्य, शिस्त आणि आत्मनियंत्रण. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी हे लोक हार मानत नाही. शनी त्यांना संघर्षांच्या भट्टीत तापवून असे रूप देतात की ते पुढे जाऊन समाजासाठी प्रेरणा बनतात. जेव्हा हे लोक आपल्या जीवनाचा खरा उद्देश समजतात आणि सेवा, न्याय किंवा समाजकल्याणाच्या दिशेने वाटचाल करतात, तेव्हाच त्यांच्या भाग्याचे दरवाजे उघडू लागतात. ज्योतिषानुसार शनिवारी जन्मलेल्या व्यक्तींचा खरा भाग्योदय बत्तीस ते अडतीस वर्षांच्या दरम्यान होतो. याच काळात ते मेहनत, संयम आणि कर्माचा खरा अर्थ पूर्णपणे समजून घेतात. लक्षात ठेवा, योग्य दृष्टिकोन आणि योग्य उपाय हेच जीवन बदलतात. आणि हेच उपाय तुम्हाला भोलेनाथाच्या आशीर्वादाने नवीन उंचीवर घेऊन जातील. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.